ज्ञानराधा बँकेच्या समोर लांबच्या लांबच रांगा आपल्याला पाहत पाहायला मिळत आहेत. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, सध्याला बीड शाखेसमोर ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे, त्याच्यासमोर आपल्याला लांबच्या लांबच रांगा पाहायला मिळत आहेत. जर जे कोणी सर्व ठेवीदार असतील ते सध्याला बीडच्या शाखेकडे सर्वजण गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत, जे काही बॉन्ड आहेत, जे काही एफ डी केलेले पेपर आहेत, सर्व पेपर घेऊन तुम्ही लवकरात लवकर बीडच्या शाखेशी संपर्क साधून तुम्ही तुमचा ठेवीसाठी तुमचा हक्क बजवायचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे विना अन्न पाण्याचे लोक, या ठेवीदार हे सर्व लोक त्यांच्या पैशासाठी एकजुटीने त्यांचे फॉर्म दाखल करण्यासाठी रांगेत उभा आहे. तुम्हाला पाहायला मिळत आहे की किती भव्य अशी गर्दी तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. लोक उन्हातान्हात उभा आहेत आणि त्यांच्या ठेवी किंवा पैसे परत मिळवण्यासाठी ते सध्याला एक झुंज किंवा लढाई लढत आहेत. ती लढाई सर्व मल्टीस्टेटबाबत का होईना, पण सध्याला ही लढाई पाहायला मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ किंवा ज्ञानराधाबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.